बाई, हे तुमच्या हातामध्ये जे फायटोग्रा आहे, हे तुम्ही कशासाठी वापरलं?
गुडघे दुखणे, हातपाय दुखणे, मानाच्या शिरा दुखणे, कंबर दुखणे, उठणं बसताना त्रास होणे.
बरं, तर म्हणजे तेवढा तुम्हाला त्रास होता?
हो.
मग याबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
श्रीपाल भाऊ.
मीच दिली समजा.
हां हां.
ठीक आहे. तर याआधी जर आता तुम्हाला आराम किती टक्के आहे?
75%.
बरं, याआधी त्याबद्दल तुम्ही कुठं कुठं दाखवलं?
यवतमाळ, किनवट, कृष्णापूर, सारखणी.
बरं, तर एक अंदाजे किती खर्च केला असेल तुम्ही?
10,000.
10,000 रुपये. तर ही जी औषधी 1500 रुपयाची आहे, ती तुम्हाला महाग वाटते का तुमच्या दुखण्यासमोर?
नाही. नाही.
म्हणजे लोकांनी सुद्धा घ्यायला पाहिजे असं हरकत नाही समजा, महागडी नाही समजा.
हो. हो. महाग नाही.
म्हणजे 10,000समोर काहीच नाही.
काहीच नाही.
आणि तुम्हाला किती दिवसात आराम पडला हे?
15 दिवसात.
15 दिवसात. म्हणजे एक तर तुम्ही समाधानी आहात.
हो.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही दाताच्या पेस्टबद्दल बोलत होते, त्याबद्दल थोडंसं सांगा, तुम्हाला काय तकलीफ होती?
हो. मला दाताचा खूप त्रास होता. 8 दिवसात, 15 दिवसात दवाखान्यात जावं लागत होतं.
बरं.
दवाखाना केला तर कमी वाटत होतं, नंतर मग अजून तसं तसंच चालू राहत होतं.
बरं.
गरम पाणी, थंड पाणी झोंबत होतं.
बरं.
त्याच्याबद्दल आता हे घेतल्यापासून आराम वाटायला लागला. काही तकलीफ 12 महिने.
किती दिवस झाले वापरत आहे? 12 महिने. तेव्हापासून तुम्हाला तकलीफ नाही?
काहीच नाही.
म्हणजे हे सुद्धा तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो.
याच्या किमतीबद्दल तुम्हाला काय असं वाटते का?
नाही.
याच्यापेक्षा भारी पेस्ट वापरले असेल ना तुम्ही?
हो.
पण तुम्हाला आराम नाही पडला?
नाही.
म्हणजे हा पेस्ट चांगला आहे असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे?
हो. हो हो हो.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.